काय त्रास होतो काका तुम्हाला?
त्रास म्हणजे कमरेला असं त्रास होतोय.
हां.
काय काम नाही करता येत, बाहेर देत येत नाही, काय नाही.
हां.
आणि हे खाली पायाला मग गेलं तळपायाची आग होती.
तळपायाची आग होते.
आग होती लय.
किती दिवस झाले हा त्रास?
आता हे तर जवळ 5-6 महिने झाले.
5-6 महिने.
हां.
मग काम चालू आहे का बंद आहे?
काम बंदच काम नाही.
काय काम करता तुम्ही?
काही पण आपलं पाईपलाईन कुठं काय असेल.
खांदायचं वगैरे.
हां. वडारी वडारी आहे मी.
शेती वगैरे? वडारी आहे का?
हां.
अच्छा, नाव काय तुमचं?
मा हरिभाऊ गायकवाडे.
गायकवाड आहे.
हां.
अच्छा.
हे गुडघं दुखत आहेत आणि मुंग्या येतात लय पायाला, कमरेचं जरा मणका लय दुखतो.
गुडघे दुखत आहे. अच्छा, तुमचं वय किती असेल आता?
हां. वय आपले 65 पर्यंत.
65. मग आता काम चालू आहे का बंद आहे?
काम आता ह्या दुखण्यामुळं काम बंदच ठेवलं मी, कामच नाही करीत 6 महिने झाले.
हां. आणि उभं राहिलं तर काय त्रास होतो? चाललं तर काय त्रास होतो?
चाललो ना तर मुंग्या येतात लय पायाला.
हं. बरं, मग मुंग्या आल्यावर मग?
मग मुंग्या आल्यावर जरा बसलो तर मग मुंग्या थांबत्यात.
हां. अच्छा, असं किती चालल्यावर मुंग्या येतात?
इथून आपलं पाबळ रोड इकडे गेलं ना मग मुंग्या येतात लय.
हं.
आणि मग मुंग्या आल्या का मग बसतो कुठंतरी.
अच्छा, मग बसल्याशिवाय पर्याय नाही.
मग बसलं तर जरा मग बंद पडतात, कमी पडतात.
बरं. म्हणजे 100-200 फूट जरी गेलं तरी?
नाही, एवढं नाही चालत होत.
एवढं नाही चालत.
नाही होत एवढं.
आणि जिना कसं चढता मग?
जिना आपलं हळूहळू हळूहळू धरीत.
हळूहळू.
हां.
चला बरं, जिना चढा. इकडं जाऊ. या खाली. असंच चढता हळू हळू?
हम्म.
जोरात नाही चालताय?
नाही येते गुडघ्याला येत.
जोरात चाललं तर?
रग लागते.
हां.
पायानं हे होते.
अच्छा, या इकडं. इकडं वर.
या खाली. हां, शाबास. एकच नंबर. खुश?
<laughs> चालताच येत नव्हतं.
हा. चालता येत नव्हतं. किती बरं वाटतंय तुम्हाला आता?
आता मला चांगलं बरं वाटायला लागले.
रुपयात?
नाही ना, परत फरक पडले.
फरक पडला.
असं चालता येत नव्हतं, धरून चालायला लागायचं.
धरून चालायला लागायचं. मग असे चालले होते ना तुम्ही धरून धरून?
धरून चालत होतं, चालताच येत नव्हतं. आणि असं लय चाललं का मग कवा कवा चक्कर यायची, असं व्हायचं.
चक्कर यायची.
मुंग्या पायाला आल्या लय.
हां हां आता मुंग्या येत आहे काय?
आता नाही ना, आता जरा कमीच पडले पण.
कमीच पडल्या.
हां, परत कवा येऊ?
हा.
परत किती?
खुश ना पण? काही टेन्शन नाही?
नाही.
आणि किती वेळ लागला? गोळ्या नाही, औषधं नाही?
नाही ना, मला माहीतच नव्हतं इतके दिवस, किती.
हा ना.
6 महिने झाले तसंच गोळ्या औषध.
गोळ्या औषधं.
काय.
आणि रोजंदारीचं काम हातावर.
त्यांनी मला मग आता हातावरच पोट आहे ना. मग ते काम नाही, कामच करता येईना, बोजा काय उचलला नाही.
पण आता इथून पुढं काम नका करू जास्त, बोजे उचलायचं काम.
नको ना, किती दिवस नको करू?
तुमचं वय झालं काका, वय किती आता?
नाही, आपलं हलकं काम आपलं.
हलकं काम केलं तर ठीक आहे.
शेतातलं कुठं काय.
हा, शेतातलं काम करू शकता.
हा.
पण हे खांदायचं काम किंवा वजन उचलायचं.
ते नाही आता खांदायचं, आता खांदायचं नाही कधी.
हा.
हे आपलं शेतातलंच म्हणलं करायला काय हरकत नाही ना.
पण तुम्हाला सुखासुखी राहायचं असेल तर शेवटपर्यंत थोडीशी गोष्ट आहे, तेवढं वाकून बोजे उचलू नका, ठीक आहे? काही एक्सरे वगैरे लागला का? काही MRI, काही मेडिसिन, काही गोळ्या?
नाही.
ठीक आहे ना?
हा.
काही टेन्शन नाही ना?
नाही.
सुखाने राहायचं, मजाने. चालेल ना?
हा.
घ्या काळजी. हां, चल.